यांना अडचण आपल्या आरक्षणापासून नाहीच, यांना अडचण आहे आपल्या पुढे जाण्यापासून. आपण आरक्षणाच्या विना जरी पुढे गेलो तरी सुद्धा यांचा मूळव्याध उसळून येतोच. आपला एक युवक आहे प्रेम बिराडे, ज्यानं आपलं महाविद्यालयीन शिक्षण पुण्याच्या Modern College of Art, Commerce and Science येथे घेतलं आणि पुढील शिक्षणासाठी लंडनला गेला आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तिथे सुद्धा आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि एका महिन्याच्या आत आतच एका रेप्युटेटेड ठिकाणी चांगली नोकरी सुद्धा मिळविली. मात्र ज्या ठिकाणी त्याला नोकरी मिळाली त्या ठिकाणी मागील 5 वर्षाचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं जाते. म्हणजेच व्यक्ती कुठे शिकला, कुठे राहत होता, काय करत होता, एक्सेट्रा एक्सेट्रा सर्व चेक केलं जाते. म्हणून पुण्याच्या Modern College of Art, Commerce and सायन्सला 2020 ते 23 या शैक्षणिक वर्षात प्रेम महाविद्यालयात शिकत असल्याचा रेफरन्स व्हेरिफिकेशन द्यायचं होतं. मात्र या कॉलेजने ते दिलं नाही आणि प्रेम बिराडेची नोकरी निघून गेली, जी आरक्षणाच्या भरोशावर नाही तर बुद्धिमत्तेच्या जोरावर मिळविली होती. आणि हे सर्व करणारे कोण, तर त्या कॉलेजमधील head of department lolly Das madam आणि व्हाईस प्रिन्सिपल सरदेसाई मॅडम. परंतु हे विसरतात की आम्हाला बाबासाहेबांकडून संघर्षाचा वारसा मिळाला. म्हणून आपला प्रेम बिराडे काय म्हणाला माहित आहे तुम्हाला? या सर्वांच्या नाकावर टिचून याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या जॉब मिळवेल.